तुमचं टॉयलेट ब्लॉक जर झालं असेल तर 2 मिनिटाच्या आत मोकळं करा. टॉयलेटमधून पाणी जात नसेल, टॉयलेटमधून पाणी थोडं थोडं जात असेल किंवा एकदमच बंद झालं असेल तर घरातली एक ही छोटी गोष्ट जी तुमच्या टॉयलेटला अगदी मोकळं करू शकते. व्हिडिओमध्ये एक नाही तर 2 अशा पद्धती टॉयलेट क्लिनिंगच्या सांगणार आहेत की जे जर तुमचं टॉयलेट चॉकअप झालं, तुमच्या टॉयलेटच्या भांड्यामध्ये जर काही गोष्टी चुकून जर पडल्या आणि त्या पुढे जाऊन जर गुंतल्या तर त्यामधनं टॉयलेट पास व्हायला, त्याचं पाणी पास व्हायला भरपूर अडचण येते आणि भरपूर वेळा ते ओव्हरफ्लो देखील होतं. मग अशा वेळेस स्वीपरला बोलून ते नीट करून घेण्यामध्ये भरपूर वेळ जातो. तोपर्यंत घरामध्ये दुर्गंधी पसरते आणि बऱ्याच वेळा जर आपल्या घरात लहान मुले असतील, आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती जर असतील तर तोपर्यंत त्यांनी काय करायचं. त्यामुळेच अगदी घरगुती पद्धतीनं 2 मिनिटाच्या आत तुम्ही ही गोष्ट जर केली तर तुमचं टॉयलेट ब्लॉक झालेलं असेल, ज्यामधून थोडं थोडं पाणी जात असेल किंवा पाणीच बंद जायचं झालेलं असेल तर ही गोष्ट केली तर तुमचं टॉयलेट हे पूर्णपणे अनब्लॉक होणार आहे, पूर्णतः सुरळीत होणार आहे. व्हिडिओमध्ये 2 उपाय सांगतोय, ज्यातला पहिला उपाय जर थोडं थोडं पाणी जात असेल, एकदम चोकअप झालेलं नसेल त्यासाठी, पण दुसरा उपाय हा अशा टॉयलेट ब्लॉकसाठी आहे की जे एकदम बंद झालेलं आहे, पण काहीच होऊ शकत नाही अशा स्थितीसाठी आहे. म्हणजे 2 नंबरचा उपाय जर केला तरी तुमचं टॉयलेट हे आरामशीर मोकळं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. टॉयलेट मोकळं करण्याचं, तुमचं ब्लॉक झालेलं टॉयलेट मोकळं करण्याच्या 2 जालिम पद्धती सांगतोय, ज्या घरच्या घरी जरी केल्या 1 मिनिटाच्या तुमचं टॉयलेट मोकळं होणार आहे. आता बऱ्याचशा घरांमध्ये टॉयलेटमध्ये पाणी जाण्याचा प्रॉब्लेम सुरू होतो. मग हळूहळू ते पाणी वर थांबायला लागतं, चॉकअप व्हायला लागतं, ओव्हरफ्लो व्हायला लागतं. मग त्यावेळेस आपण विचार करतो की टॉयलेटमध्ये काही पडलं होतं का. बऱ्याच वेळा आपण पाहतो टॉयलेटमध्ये एखादी साबण पडून जाते, बऱ्याच वेळा एखादा कपडा पडतो किंवा जे सॅनिटरी पॅड्स आहेत तर ते पॅड्स देखील टाकून बऱ्याच वेळा लोकं फ्लश करून देतात आणि मग हळूहळू काही काळ त्याच्यामधनं पाणी जातं, काही दिवस मैला पास होतो, पण काही दिवसानंतर ते एकदमच बंद होऊन जातं आणि मग जे काय पाणी, जो काय मैला आहे, मानवी विष्ठा आहे ती देखील पूर्वी त्या ठिकाणी मिक्स होऊन अगदी ती वरती पसरायला सुरुवात होते, ते चोकअप व्हायला लागतं. बऱ्याच वेळा घरात जर लहान मुले असतील तर एखादी गोष्ट त्याच्यामध्ये टाकून देतात, प्लास्टिक असेल किंवा काही एखादी धातूची गोष्ट असेल ती टाकून देतात किंवा माती टाकून देतात आणि मग ब्लॉकेज सुरू होतं. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, तर त्याकरता तुमच्या टॉयलेटमध्ये कुठली गोष्ट गुंतलेली आहे, थोडं थोडं पाणी जातं आहे का एकदम बंद झालं आहे, ओव्हरफ्लो झालं आहे, यानुसार तीव्रतेनुसार 2 उपाय. पहिला उपाय अगदी थोडा प्रॉब्लेम येत असेल त्यासाठी, दुसरा उपाय जो एकदा केला तर कुठलाही प्रॉब्लेम असू द्या तो सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही. आता सगळ्यात आधी नेमकं हे चॉकअप का होतं, याचं पाणी खाली का जात नाही ते लक्षात घ्यावं लागेल. आता त्यासाठी जर तुमचं इंडियन टाईपचं जर टॉयलेट असेल, इंडियन टाईप भारतीय बैठक पद्धतीचं जर तुमचं टॉयलेट सीट असेल तर ते जे काय सीट असतं तर त्याच्या खाली एक पी ट्रॅप नावाची एक अरेंजमेंट किंवा एक वस्तू बसवलेली असते. आता हा पी ट्रॅप तुम्ही व्हिडिओमध्ये इथे बघू शकता. त्याला दोन तोंडं देण्यात आलेले आहे. एक इनलेट म्हणजेच एक त्या ठिकाणी मटेरियल येण्याचं तोंड आहे आणि दुसरं तोंड जे पाईपलाईनला बाहेर आपला जो मैला आहे किंवा जे पाणी आहे बाहेर सोडण्यासाठी बसवण्यात आलेला असतो. आता इथे तुम्ही इथे खाली बॉटमला एक सरळ जे काय आहे फ्लॅट भाग पाहू शकता, जो समतल भाग आहे. तर खरी गंमत इथे होते. या समतल भागामध्ये जे काय वरून पडतं, चुकून पडतं किंवा जो काय मैला आहे तर तो सुद्धा बऱ्याच वेळा इथे बसतो आणि कालांतरानं हळूहळू हळूहळू मग काय होतं, इथे त्याचं प्रमाण वाढत चालतं आणि आउटलेटचं जे तोंड आहे तर तिथे एक मोठा अवरोध त्या ठिकाणी निर्माण होतो आणि पाणी जात नाही. बऱ्याच वेळा एखादी मोठी साबण जर असेल तर ती पडते, बऱ्याच वेळा कपडा पडतो किंवा एखादा सॅनिटरी पॅड पडतो किंवा एखादं प्लास्टिक पडतं किंवा एखादी छोटी मोठी गोष्ट त्या ठिकाणी धातूची म्हणा प्लास्टिकची म्हणा त्याच्यामध्ये पडते आणि प्रॉब्लेम सुरू होत असतो. आता तुम्ही काय करायचं आहे, पहिला उपाय सगळ्यात आधी सांगतो, पण दुसरा उपाय सगळ्यात जालिम आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, जर तुमचं पाणी फारच एकदम वर आलेलं असेल, ओव्हरफ्लो झालेलं असेल तर सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे, जर टॉयलेटमधून पाणी पार बाहेरच वाहत असेल तर ते पाणी सर्वप्रथम तुम्ही तिथून कमी करायचं आहे. आणि जर पाणी थोडंसं असेल तर सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे, एक काठी घ्यायची आहे. एक काठी घ्यायची आहे. त्या काठीला जी बिसलरीची आपली प्लास्टिक बॉटल आहे किंवा कुठली पॅकेज ड्रिंकिंग वॉटरची बॉटल आहे तर ती रिकामी करून ती अर्धी कट करून घ्यायची आहे आणि तिचं तोंड आहे तर त्या काठीमध्ये फसवायचं आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर तयार होईल. हा तुमचा एक घरगुती जुगाड पंप तयार होणार आहे. मग आता सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे, ही काठी आणि हा जो काय जी काय वॉटर बॉटल आहे तर हे जे जुगाड आहे तर ते सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या भांड्याच्या तोंडामध्ये जोराजोरात एकदा खाली दाबून वर करायचं, खाली दाब वर कर, अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये व्हॅक्यूम क्रिएट करायचं आहे. ते असं दाबायचं आहे, परत वर ओढायचं आहे, त्याच्यात घालायचं आहे, परत वर ओढायचं आहे, असं 2-3 वेळा 4 वेळा तुम्हाला करायचं आहे. याने काय होईल, आतमध्ये प्रेशर तयार होईल आणि त्या प्रेशरने जर छोटी मोठी एखादी गोष्ट असेल तर ती पटकन त्या ठिकाणी निघून जाईल. आता ही काठी तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला याच्यात टाकायची आहे, ती म्हणजे कॉस्टिक सोडा. कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये कॉस्टिक सोडा भेटतो. हा कॉस्टिक सोडा जर तुमच्या जे काय टॉयलेटमध्ये जर कुठलं साबण किंवा सॅनिटरी पॅड्स असतील किंवा कपडा असेल किंवा एखादी तेलकट किंवा एखादी ऑर्गॅनिक गोष्ट आहे, एखादं फळ, फळाचा तुकडा, भाजी अशा संदर्भात जर काही गुंतलेलं असेल जे ऑर्गॅनिक आहे तर त्याला अगदी सॉफ्ट करण्याचं काम हे करतं. हा सोडा जो आहे तर तो ऑइली, ग्रीसी किंवा प्रोटीनयुक्त पदार्थांना विघटन करण्याचं काम करतो. सर्वप्रथम हँडग्लोव्ज त्या ठिकाणी तुम्ही घालायचे आहेत आणि हा जो सोडा आहे तर तो सर्वप्रथम टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर जवळपास एक अर्धा बादली जवळपास गरम पाणी, जे उकळलेलं पाणी आहे ते टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे कॉस्टिक सोडा जबरदस्त प्रमाणात वितळतो आणि त्याची पॉवर दुप्पट होऊन जाते.
एक 15 मिनटं थांबायचं आहे. त्यानंतर परत जे आपली काठी आणि बॉटलचा जो आपण जुगाड बनवलेला आहे, जो पंप बनवलेला आहे, त्याने ते खाली दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे जसं जसं दाबाल तसं तसं तुमचं जे काय पुढचं जे आहे ते पुढचं निघून जाणार आहे आणि जबरदस्त काम याच्यामध्ये होणार आहे. आता हे कशासाठी, जर साबण किंवा तुमचा सॅनिटरी पॅड किंवा छोटा मोठा कपडा हे जर गुंतलेलं असेल त्यासाठी. पण जर एखादी माती किंवा एखादी मेटलची गोष्ट किंवा आधीचा एक नंबरचा उपाय करून जरी जात नसेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करायचं आहे, जे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे त्या ठिकाणी मार्केटमध्ये भेटतं, जे बिग कॅट किंवा कुठल्याही ब्रँडने भेटणारं जे ॲसिड आहे ते ॲसिड त्या ठिकाणी घेऊन यायचं आहे. ॲसिड 1 लिटरचा त्या ठिकाणी पॅकेट तुम्ही घेऊन यायचं आहे आणि हे ॲसिड तुम्ही जे पाणी आहे ते पाणी एकदा पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि हे ॲसिड ओतून टाकायचं आहे. हे ॲसिड ओतल्यामुळे काय होईल, जे काय आतमध्ये गुंतलेलं असेल त्याचं जबरदस्त विघटन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे होऊन जातील एक अर्ध्या एक तासानंतर. आणि मग तुम्ही परत वरून पाणी त्या ठिकाणी लोटायचं आहे आणि जो काय आपला काठी आणि बिसलरीच्या बॉटलचा जो आपण जुगाड बनवला आहे त्याने ते दाबायचं आहे आणि याने देखील जे काय टॉयलेट आहे त्याचा ब्लॉकेज त्या ठिकाणी निघू शकतो. तर अशा दोन्ही पद्धतीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. कॉस्टिक सोड्याच्या वापराने होतं काय की जे काय दुसरे जे काय पदार्थ आहे, जे साधे सिंपल पदार्थ आहे, तर ते त्याचं विघटन होऊन जातं आणि जर ॲसिड जर तुम्ही टाकलं तर कोणतीही एखादी मोठी गोष्ट किंवा हेवी गोष्ट आहे तिचं विघटन त्यामुळे होत असतं. असे दोन्ही उपाय तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. याने जर त्या ठिकाणी जर झालं नाही तर तुम्ही एक पाईप घ्यायचा आहे, तो पाईप टॉयलेटच्या तोंडामधनं त्या ठिकाणी घालायचा आहे, जेणेकरून तो असा वाकडा तिकडा होऊन तो तुमच्या पी ट्रॅपच्या आउटलेटमधून त्याचं तोंड बाहेर निघेल, जेणेकरून तो ती जी काय गोष्ट आहे ती पुढे ढकलणार आहे. तर हा उपाय तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. पाईप घालताना देखील तुम्ही हँडग्लोव्हचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. ॲसिड किंवा कॉस्टिक सोडा टाकल्यानंतर कृपया टॉयलेटचा दरवाजा बंद करून बाहेर यायचा आहे. तर या 2-3 उपायांपैकी कुठलाही एक उपाय जरी केला तर यामध्ये रिझल्ट येत असतो. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.